राष्ट्रवादीला रामराम करत माजी जिल्हाध्यक्ष बाळा भिसे यांनी हजारो कार्यकर्त्यांसोबत भगवा झेंडा हाती घेतलाय. यावेळी खासदार विनायक राऊत, पालकमंत्री दीपक केसरकर व आमदार वैभव नाईक उपस्थित होते.
राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष बाळा भिसे यांचा शिवसेना प्रवेश सोहळा कणकवली या ठिकाणी पार पडला. ज्या पक्षामध्ये आपल्या भावाचं बलिदान झालं त्याच पक्षात काम करावं अशी इच्छा होती. तसेच भावाचं बलिदान व्यर्थ ठरू नये यासाठीच राजकारणात पुन्हा सक्रिय झालो असं मत बाळा भिसे यांनी मांडलं.
काम करत होते. हे काम करत असताना शरद पवार ज्यावेळी पहिले मुख्यमंत्री झाले होते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालात, त्यावेळी माझ्या एका गजानन भिसे माझ्या सख्या भावाचा त्यावेळी घातपात झाला होता. आणि त्यानंतर दोन हजार दोन मध्ये जी हत्या घडली विजय भिसेची, ती तुम्हाला ती सुद्धा तुम्हाला ज्ञात आहे. आपण म्हणत होतो की राजकारण आपण समाजसेवे, राजकारण आपण करत नाही, समाजसेवा करतो. रोजीचा रोजीरोटीचं साधन म्हणून आम्ही राजकारण करत नाही. परंतु ज्या पक्षात आमच्या दोन बंधूंचं बलिदान झालंय त्या पक्षात काम करावं ही माझी प्रामाणिक इच्छा होती. पण मित्रांनो, ज्यावेळी दोन हजार दोन मध्ये माझ्या भावाची हत्या झाली त्यावेळी महाराष्ट्रातलं अख्खं मंत्रिमंडळ आलं होतं. विशेष म्हणजे पवार साहेब माझ्या घरी आले होते. अनेक आश्वासनं दिली गेली. वेळ कमी आहे त्यामुळे थोडक्यात सांगणार आहे. परंतु तीन वर्ष मी महाराष्ट्रात राष्ट्रवादी आणि आघाडीची सत्ता असताना, भुजबळांसारखे गृहमंत्री असताना मला महाराष्ट्रात वकील मिळू शकला नाही. जिल्ह्यातल्या वकिलांची कोणाची हिंमतच झाली नाही. मला माझी जमीन विकून गोवा आणि गोवा आणि बेळगाव इथून वकील मागवावे लागले. आणि मग निर्णय काय मला तुम्हाला माहितीच आहे. त्यावेळी जे भुजबळ गृहमंत्री होते त्यांनी इथे जाळपोळ झालीच नाही, विजय भिसेची हत्या झालीच नाही असं त्या ठिकाणी सेटिंग झालं आणि त्याची सजा म्हणून त्या सडतायत त्याच्या जेलमध्ये. सांगायला वाईट वाटतं, मोठ्या माणसाचा मी नेहमी आदर करतो, पण काही गोष्टी सांगितल्याशिवाय समजत नाही. त्यानंतर केसमध्ये आम्हाला काही निर्णय मिळालाच नाही. आम्ही त्याच्यानंतर अपील करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, पैसे सुद्धा खर्च केले. उज्ज्वल निकम यांच्यासमोर पाच पाच वेळा माझी फाईल आहे, काहीच झालं नाही.
तरी सुद्धा आम्ही ठरवलं की आपण राजकारणातून बाजूला राहायचं. पण त्यानंतर दीपकभाई स्वतः मला येऊन भेटले आणि म्हणले, बाळासाहेब तुम्ही लांब राहताय, तुमच्या भावाचं बलिदान जे व्यर्थ ठरवताय तुम्ही, तुम्ही कामाला लागलं पाहिजे. म्हणून मी परत पक्षाचं प्रामाणिक काम करायला लागलो.
शिवसेनेत येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला आश्वासन दिलेले नाही तर शब्द दिला, असं मत खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलं.
जिल्ह्यामध्ये अनेक जण सांगत होते, गावागावामध्ये जात होतो तिथे सांगत होते, काही सिंधुदुर्ग जिल्ह्यातली तुम्ही मंडळी आहात, दीपकभाई तर अग्रेसरपणे सेनानी म्हणून त्यावेळेला लढत होते. रत्नागिरी जिल्ह्यातील सुद्धा माझे एक परम मित्र, ते सुद्धा त्या जबरदस्त ताकदीने मला मदत करत होते. आणि तुम्ही सर्वांनी केलेली मदत शिवसैनिक कदापि विसरणार नाही, विनायक राऊत खासदार कदापि विसरणार नाही. आणि म्हणून आनंद एवढ्यासाठी आहे की त्यावेळेला तुम्ही तुमच्या पद्धतीने चळवळ चालवली होती, आज या शिवसेनेच्या परिवारामध्ये येऊन तुम्हाला ही सामाजिक विकासाची चळवळ चालू करायची आहे. आम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली हे काम करायला आम्ही नेहमी तयार आहोत. का आम्ही सुरुवातीला सांगितलेलं आहे, तुम्ही मगाशी एक शब्द थोडासा चुकीचा वापरलाय, आम्ही नेते नाही, आम्ही पुढारी नाही, आम्ही लीडर नाही. सुदैवाने तुमच्यासारख्या मित्रांच्या सहकार्याने आम्ही खासदार झालो. दीपकभाई या राज्याचे मंत्री झाले, वैभव नाईक सुदैवाने आमदार झाले, तरी सुद्धा.
यावेळी दीपक केसरकर तसेच वैभव नाईक यांनी देखील उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
कमी करायचं आहे, त्याच्यासाठी योजना बनवलेली आहे. इथल्या गरीब महिलांच्या.
आणि पुन्हा एकदा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विनायक राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक एक कार्यकर्ता जोडत आलो आणि आज या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिवसेना प्रमुख पक्ष या ठिकाणी निर्माण झाला. या शिवसेनेचे तीन पैकी दोन आमदार निवडून आले, दीड लाखाच्या मताधिक्याने शिवसेनेचे खासदार या ठिकाणी निवडून आले. परंतु या ठिकाणी असलेल्या जिल्हा परिषद पंचायत निवडणुकीवर शिवसेनेचा भगवा फडकला पाहिजे अशी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्वच लोकांची या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि हा जिल्हा परिषद असलेला भगवा फडकवण्यासाठी आज बाळा भिसे तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांची शिवसेनेला आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला गरज आहे. खरं तर अनेक मंडळी शिवसेनेकडे येण्यास उत्सुक आहेत, परंतु जी मंडळी या ठिकाणी अटी आणि शर्ती घालून येतील त्यांना शिवसेनेने दरवाजे या ठिकाणी कायमचे बंद ठेवले आहेत. पण तुमच्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला आज अमरसेन सावंत साहेबांकडे.